चला गाईस, आपण जाई राहणार आता नाश्ता बिस्ता करेली जात आपण. आता आपण जाई राहणार वावरमा. आपले आता गोटे पाळा नाही. चला आपण सामान काढूत मग आता एक एक बाकी ठेवाय की आठे गुंडा काही पाला गोंटी काबर चारा भर आले बैलेच नाही. आता येत नाही या खुट्या म्हणजे आपण ना खुट्या ठोकीन बैलेच बांधून सामान ठेवाय गे. काही कयक काही कुराड बी लिहिली भाऊ काय गोरी पारी पाडा तोडाले आपला गुंडा वगैरे. या ते आपण दुसरले जोते लावसू होता जोते घालाय राहणार आपण ठेवसू होता ते पावडा लईस होता ते वावर बांधाले. आपला सगळा सामान ठेवला बरं का भाऊसनी सगळा सामान असो पाम पामर वगैरे लाकडे याला काय या वावर बांधा पावडा लिहिला होता आपण. मुक्सा बिले नाहीत का रे? हा बघा भाऊ याला उ- याला उठाडतात उठी जाई बरं का हो इथला बेकार आहे. उडे दका गाईस उठताच उठी घ्या. चला मग आपण यांना दोर सोडूत मग आपण गाड झोपूत मग. चला मग दोर सोडा आपला बैल ना दोर सोडा गाड झोपूत आपण सोडणार आहे. आता का काय ते दोर सोडाय राय ना आता याला आता ते
शेण फेक शेण फेकोय. हा बोल्या शेण फेक ना व्हिडिओ बना आपले. याला गो ना गॅस तयार होस ना. नका बुवा ते गोल्या शेण फेकायला जाई ज्यांना गॅस तयार होस. हा मस्त लायलाय जाई ना बरं आले हा. हो चाल ना भाऊ लोकेच नाही वाढ आली हा जीवान. हे म्हणतो शेण भाऊ गेले आत ये ना गॅस तयार होस.
याला म्हणते शेण प्युअर गावरानी शेण.
ये ना गॅस तयार होस भाई. चल दूर.
चला मग आता आपण जाऊ पिपळावर फेकायला.
आपण बडा सामान ठेवलेले आते. हम दाखवू शकतात. हो शेणी ज्यांना गॅस तयार होस.
आपण चालून जाते गाड झोपिले ना वावर मा जाणार भाऊ. आता गोटे कशी मारतं आपण पुढे सांगतो तुमले. आता गोटे कशी मारतं, पाणी भरा कुर्ता गोटे मारणं पडत भाऊ.
चल भाई पटकन पटकन फिर भाऊ.
दाखवा भाऊ, आज बैल काय फिरते.
चला भाऊ सोनी, आता आपण चालू गाड आता चालू गाडा भाऊ.
चालू शकतात आपण वावर मा जाईल ना आता. चला वावर मा भेटतो.
का ते आपण गाव महिन बाहेर चालणं. आपल्या गाडा ते वावर मध्ये राहणार गाव महिन बाहेर चालणं. गाव महिना ते बाहेर निघाले आपण लागेले ते आपला वाहना रस्त्यांकडे देखू शकतात तुम्ही. आपला वाहना रस्त्यांकडे लागे झालेत आपण. तर काय आपला गाडा बैल जायरा आपण गाव महिना ते बाहेर निघे झाले भाऊसनी. बेकार थंडी वाजत बरं का भाऊसनी गाव कडे यार. तुमच्याकडे बी थंडी का सांगा बरं काय. जबरदस्त थंडी वाजत. आपण गाडं सोडा होता ते वावर नाही लागत आपण. आता का आपलं लहान लहान बच्चे त्यामुळे त्या बी दाखवत लहान लहान बच्चे ते आपण. आणि गाडी तर सोडली होती.
हे चल मग फिर. आपण येलेत बुगला शिलगावाले बसुनी. म्हणजे जी तुम्ही मराठीमा बोलता ना कचरं, ते आपला खानदेशी भाषामा बोलतं घाण. आधी आपण ती घाण शिलगावसूत. बघा, आई तीच घाण आहे, हाय घाण शिलगावसूत आपण. आहे का? आया ती घाण पडले, आता पडले, पार घाण पडले अजून. ती घाण शिलगावसूत आपण.
इथलं का कवत दूध येताना दूध बचत त्यातले यार अर्धा पेटून पण केलं की अर्ध बेकार वावर
आला का?
बाई ना का
दूर आते मस्त पडाना उभा राहीन बसून. अशी करते पडत बसून शेती. आई वावर आपण ते वलसूत कालती. पप्पान त्या बुगला चटाडाना बसून टाका. वल्लाय तरी बी चेटी राहते. आता बी चेटी राहणार, आता चेटी नाही का. आपला तर आता बैल उभं आहे आऊत. आता का ते आऊत उभं आहे आपला तर. सब धुवा धुवा कर देंगे. अजून इथले घाण चटाडान बाकी आहे भाऊ. वल्ली पण काही चेटावणी. पप्पा, आडी लायल्या का नाही मोठा बुगला पा. का कितली घाण आहेत. मम्मीने अर्धी शिलगाई टाकेल होती, अर्धे आपण शिलगावसूत. आणि माचीस लायलेत आपण. चला मग चेटाडू ते.